Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
प्रवीण राजे सरांची राजे करिअर अकॅडमी mhaswad येथे सुरू. प्रवीण राजे सरांची करिअर अकॅडमी दिनांक 4 मार्च 2024 पासून mhaswad येथे सुरू होत आहे. या करिअर अकॅडमीमध्ये सैन्य व पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण देण्यात येणार आहे. या ठिकाणी सुसज्ज वर्ग, अनुभवी शिक्षक व सैनिकी विद्यार्थ्यांसाठी हिंदीमधून लेक्चर देण्यासाठी अनुभवी शिक्षकांची नियुक्ती केलेली आहे. शारीरिक चाचणी परीक्षेसाठी अनुभवी ट्रेनर विद्यार्थ्यांच्या बरोबर शारीरिक व्यायाम करून घेणार आहे. मुला मुलींसाठी सुसज्ज असे मैदान उपलब्ध आहे. या अकॅडमीमध्ये विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी रात्रंदिवस अभ्यासिकेची सोय करण्यात आली आहे. याबरोबरच बाहेरगावच्या मुला मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची व भोजनाची उत्तम व्यवस्था माफक दरात करण्यात आलेली आहे. नुकत्याच महाराष्ट्र शासनाने 17,000 police पदांची भरती जाहीर केली आहे.
अध्यक्ष महोदय, यासोबत राज्यामध्ये police बळ जे आहे ते वाढवण्याच्या संदर्भातला एक विषय आपल्यासमोर आलाय. मोठ्या प्रमाणात आपण अध्यक्ष महोदय भरती सुरू केली. 20, 21 आणि 22 मध्ये भरती होऊ शकली नव्हती. 19, 20, 21 मध्ये 18,000ची भरती ही आता आपण या ठिकाणी सुरू केलेली आहे. आणि मला असं वाटतं की ही आतापर्यंतची रेकॉर्ड भरती आहे. यापेक्षा जास्त करायची आमची इच्छा होती, पण 18,000ची ही ट्रेनिंग फॅसिलिटी आपल्याकडे नव्हती, ती आपल्याला ॲडिशनल तयार करावी लागली आणि त्यामुळे आज ही भरती आता होते आहे. आणि पोलिसातलं जे मनुष्यबळ आहे ते याच्यामुळे मला असं वाटतं की मोठ्या प्रमाणात आपल्याला उपलब्ध होईल.
गेल्या 2 वर्षापासून police भरतीच्या तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांची प्रतीक्षा आता संपलेली आहे. म्हणूनच आपल्या मुला-मुलींच्या उज्ज्वल भविष्यासाठी राजे करिअर अकॅडमी mhaswad इथे आजच प्रवेश घ्या व आपली जागा निश्चित करा. राजे करिअर अकॅडमी आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी कटिबद्ध आहे. प्रवेशासाठी संपर्क करा प्रवीण राजे 9168561816.